पैसे घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्समधून साठ लाख रुपये असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना नांदुरा मलकापूर रोडवरील विश्वगंगा हॉटेल समोर घडली होती. तपासादरम्यान नांदुरा पोलिसांनी आरोपीचा छडा लावून उत्तर प्रदेशमधून आरोपीला अटक केली आहे. मुंबई येथील अंगडिया अकोला शाखेचे मॅनेजर विक्रमसिंह स्वरूपसिंह मांगलियार यांच्या हाताखाली कुरिअर सर्व्हिसचे काम करणारे प्रमोदसिंह मोहनसिंग परमार, राहणार राजस्थान, हल्ली मुक्काम अकोला हे काम एका ट्रॅव्हल्सने अकोल्यावरून साठ लाख रुपये घेऊन मुंबईला जात होते. ट्रॅव्हल्स वडनेर भोलजी गावानजीक हॉटेल विश्वगंगा समोर थांबली होती. यावेळी परमार जेवण करण्यासाठी खाली उतरले, मात्र त्यांनी पैशाची बॅग सीटवरच ठेवलेली होती. यावेळी एका कारमधून काही चोरटे आले व त्यांनी ट्रॅव्हल्समध्ये जाऊन साठ लाख रुपये असलेली बॅग घेतली व काही क्षणातच कारने बॅग घेऊन पसार झाले. काही अंतरावर जाऊन चोरट्यांनी बॅगमधून पैसे काढून घेतले, जीपीएस मशीन व खाली बॅग फेकून दिली होती. याबाबत प्रमोदसिंह परमार यांच्या तक्रारीवरून नांदुरा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी भादंविनुसार गुन्हा दाखल केला होता. तर पोलिसांनी पथके स्थापन करून आरोपीचा शोध सुरू केला. सीसीटीव्ही व गुप्त माहितीच्या आधारे आरोपी अजय मुकेश उपाध्याय, वय वर्ष बावीस, राहणार ग्राम बैगंदा, तहसील धामनोद, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश अटक करण्यात आली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले साठ लाख रुपयांपैकी एकोणपन्नास लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पाटील, एपीआय नागेश जायले व पोलीस कर्मचारी विक्रम राजपूत, विनोद भोजने, विनायक मानकर यांनी ही कारवाई केली आहे.
दिनांक दहा दोन चोवीस रोजी नांदुरा पोलीस स्टेशन येथे फिर्यादी प्रमोद सिंग मोहनसिंग परमार, राहणार राजस्थान, हे अकोल्यावरून संगीतम ट्रॅव्हल्सने साठ लाख रुपये कॅश घेऊन त्यांच्या कंपनीच्या खरेदी विक्रीनिमित्त मुंबईला जात होते. जेव्हा वडनेर गावाजवळ विश्वगंगा हॉटेलजवळ ट्रॅव्हल्स ही बस थांबलेली असते जेवणासाठी आणि फिर्यादी हा खाली उतरलेला होता परमार आणि खाली जेवण करीत असताना त्यात एक दोन संशयित इसम जे आरोपित इसम होते ते गेले आणि त्याची जी साठ लाखाची बॅग होती ती बॅग त्यांनी चोरी केलेली होती. या तक्रारीवरून पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध नंबर एकशे अकरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंड संहिता अन्वये दाखल केलेला होता. सदर गुन्हा दाखल केल्यावर तपास हा पोलीस निरीक्षक नागेश जायले हे करीत होते आणि आ घटनास्थळी जे काही फोटो व्हिडिओ मिळालेले होते, आरोपींचं वर्णन मिळालं होतं, त्यानुसार आमचा तपास आणि रेकॉर्डवरील जे गुन्हेगार होते ते एम पी धारवा जिल्ह्यातील होते आणि एम पी धारवा जिल्ह्यामध्ये आम्ही लगेच टीम त्याच दिवशी ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशी टीम रवाना केली आणि जवळजवळ आठ दिवस आरोपींचं वर्णन, आरोपीची बॉडी लँग्वेज, आरोपीचं क्राईम रेकॉर्ड यानुसार आम्ही सतत शोध घेतला. तिथली जी काही परिस्थिती वेगळी आहे आपल्यापेक्षा, जंगलामध्ये आरोपी राहत असतात, असे कोरकू पारधी लोकांसारखे त्यांच्या वस्ती असतात, पहाडावर वस्ती असतात आणि बाहेरच्या पोलीसला तिथे भाषेचं किंवा भौगोलिक नॉलेज नसल्यामुळे आरोपी बऱ्याच वेळा पोलीसला चकमा देवामध्ये यशस्वी झाला, परंतु पोलीसने पाठलाग करून आरोपीला पकडलं. त्यामध्ये आरोपी अजय मुकेश उपाध्याय वय बावीस वर्ष, राहणार बगलदा, जिल्हा धार, राज्य एम पी या आरोपीला पकडलं आणि त्याच्याकडून गुन्ह्यामधील एकोणपन्नास लाख रुपये आज रिकवर केलेले आहे. आणि सपोनी नागेश जायले त्यांच्यासोबत Naik police constable Vikram Rajput, constable Bhojane, constable Vinayak Mankar या सर्वांनी पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस अधीक्षक doctor Sunil Kalasane sir, upper police अधीक्षक अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोठा गंभीर गुन्हा जो व्यापारीला लूटमार करण्यात आलेली होती किंवा व्यापारीची बॅग चोरी गेली होती, साठ लाखाची बॅगमधले एकोणपन्नास लाख रुपये रिकवर केलेले आहे. अशा प्रकारे माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर कळासने सर, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगलं डिटेक्शन केलेलं आहे. आरोपीला अटक करण्यात आले. आरोपीचा आज मान्य कोर्टासमोर हजर घेऊन पी सी आर घेत आहोत व इतर फरार आरोपीसुद्धा आम्ही अटक करीत आहोत.
सर
यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
आरोपी अजून वाढण्याची शक्यता आहे. त्याचा पण बाहेरच्या राज्यातले असल्यामुळे जरा भा भाषेचा लँग्वेज, एरियाचा लँग्वेज असल्यामुळे प्रॉब्लेम असल्यामुळे आरोपी आम्हाला आणि एक आरोपीवर कॅश असल्यामुळे आम्ही लगेच तिथून आलेलो आहोत आणि पुन्हा मान्य कोर्टाकडून पी सी आर घेऊन इतर आरोपी अटक करीत आहोत.
सर या ज्या आरोपीला अटक केलेली आहे यावर किती गुन्हे दाखल आहे का असे?
यावर मध्य प्रदेशमध्ये तसेच राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चार स्टेटमध्ये गुन्हे दाखल आहे. आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे आणि त्यांची एम ओ बी तीच आहे की बॅग लिफ्टिंग करणं, एखाद्या प्र प्रवासात रेल्वेमध्ये जे काही श्रीमंत व्यक्ती असेल ते झोपले किंवा त्यांचं प्रवासाचं दुर्लक्ष झालं की लगेच बॅग चोरायची आणि पळ काढायचा. परंतु तिथे मोबाईल नेटवर्क नाही त्यांच्या गावाकडे आणि ते ग्राम एरिया असल्यामुळे, जरा खेडेपार असल्यामुळे आरोपी लोकेट व्हायला जरा त्रास होतो.
ठीक आहे सर.